ठाणे जिल्ह्यातील कुळगाव-बदलापूर नगरपालिका ही एम एम आर परिसरातली पहिली पेपरलेस नगरपालिका बनली आहे. पालिकेनं ई ऑफिसची शंभर टक्के अंमलबजावणी यशस्वीरित्या पूर्ण करून पारंपरिक कागदी प्रणालीला पर्याय म्हणून ई ऑफिस हा नवा डिजिटल मार्ग अवलंबलाय. त्यामुळे आता विविध विभागांमधील दस्तऐवज आणि माहिती ऑनलाईन मिळणार आहे, ज्यामुळे दस्तऐवज गहाळ होणं, दस्तऐवज उपलब्ध नसणं, अधिकारी कर्मचारी जागेवर नसताना फाईल न सापडणं अशा सर्व समस्या संपणार आहेत. या प्रणालीमुळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढण्यास मदत होणार असून नागरिकांना कमी वेळेत अधिकाधिक सेवा जलद गतीनं देणं शक्य होणार असल्याचं मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सांगितलंय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.